उभं राहिला बघा, त्या लाकडा उभं राहणार. हा नाव घेतल्यावर खाली आला, तवर नाही ऐकणार. गाड्या सुटल्या फायनल.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. मैदानातील सेमी फायनल 4 सुटला आणि सेमी फायनल 4 मध्ये लढत चालू झाली. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. बैला बरोबर लढत, बैला बैलामध्ये लढत आहे, ड्रायव्हर ड्रायव्हर मध्ये लढत आहे. काही घडू शकतं, कोण होणार फायनल साठी पात्र. बैला बरोबर ड्रायव्हरचा सुद्धा कस पडला. शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली दोन गाड्यामध्ये.
शेवटला काटाकीर लढत झाली. निकाल घेतला कुणी? निकाल गेला पंचांकडं, पंच गेली थर्ड अंपायरकडं. निकाल कॅमेऱ्यात कैद झाला STC मध्ये. काही क्षणामध्ये निकाल कळणार. बंटी घ्या, स्क्रीनवरती बघा, खालपसनी घ्या.
वळवा चला सेमी फायनल 5 वळवा. गाड्या सोडून येणारे.